आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतात आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण आपल्या जीवनामध्ये एकच असते, ती म्हणजे आपल्या मुलांचं लवकर लग्न व्हायला पाहिजे. सगळ्याच मायबापांना वाटतं की आमच्या मुलांचं लग्न लवकर व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी ते अनेक प्रकारचे प्रयत्न करतात. मुलांसाठी सप-, संपत्ती जमा करतात, शेतीवाडी घेऊन ठेवतात आणि हे सगळं करत असताना ते मुलाला संस्कार द्यायचं विसरतात. पण असू द्या, काही काही मुलं संस्कारी असतात, काही काही मुलांना संस्कार नसतात, तो विषय आपल्याला महत्त्वाचा नाही. परंतु आपल्या घरातल्या मुलाचे मुलीचे लग्न जर आपल्याला जमवायचे असतील तर आपल्याला एक सोपा उपाय मी सांगणार आहे. आपण बरेच प्रयत्न करतो, पाहुण्या रावण्यांना सांगतो की आमच्या मुलांसाठी सोयरीक आणा, ठेपा आणा किंवा आमच्या मुलासाठी स्थळ बघा, असे आपण भरपूर प्रयत्न करतो, तरी सुद्धा आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या विवाहाचा योग जुळून येत नाही. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असे दोन तीन उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या मुलाचा किंवा मुलीच्या लग्नाचा योग लवकर जुळून येईल. फक्त उपाय करायचा आहे, उपायाला कुठलाही खर्च लागणार नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, माणूस संपत्ती कमवत असताना एकच डोक्यामध्ये विचार करतो की आमच्या मुलाचा संसार बसला पाहिजे आणि मुलाच्या लग्नाची काळजी, मुलीच्या लग्नाची काळजी ही प्रत्येक आईवडिलांना असते. आता आम्हाला बऱ्याच लोकांचे फोन येतात की महाराज आमच्या मुलाचं लग्न जुळवण्यासाठी आम्ही काय उपाय केला पाहिजे. मग मी त्यांना सांगण्यापेक्षा या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते उपाय सांगणार आहे. मित्रांनो, सगळं काही कमवा, परंतु मुलाचं जर लग्न जमत नसेल तर या सगळ्या संपत्तीचा अर्थ नसतो. म्हणून हा उपाय करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातल्या मुलांचं लग्न जमेल. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की मुलांची लग्न का होत नाहीत. पहिली गोष्ट, मुलांची लग्न का होत नाहीत हे तुम्हाला जाणून जर घ्यायचं असेल तर त्याला तीन चार कारणं समोर येतात. पहिलं कारण, तुमच्या घरातल्या मुलांचं लग्न जमत नाही, याला असतो ग्रहांचा दोष. ग्रहांचा दोष कोणाला मंगळ ग्रहाचा दोष असेल, कोणाला शनी ग्रहाचा दोष असेल किंवा कोणाला इतर ग्रहांचा दोष असेल. हा ग्रहांचा दोष असल्याशिवाय माणसाच्या लग्नाचा योग जुळून येत नाही. तर मित्रांनो, हा ग्रहांचा दोष जर तुम्हाला असेल तर तुमची लग्न होणार नाहीत, तुमच्या मुलांची लग्न होणार नाहीत. मग पहिली गोष्ट, आपल्याला हा ग्रहांचा दोष बाजूला करावा लागणार, तरच आपल्या मुलांची लग्न होतील. आणि त्याच्यासाठी आपण कितीही प्रयत्न करा, जर ग्रहांचा दोष निघून गेला नाही तर तुमच्या मुलांचे किंवा मुलींचे लग्न होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पितृदोष. आता हा पितृदोष प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो, थोड्याफार प्रमाणात का होईना पितृदोष घरात प्रत्येकाच्याच असतो. परंतु विवाह योग जुळून येण्यासाठी पितृदोष हा फक्त पंच्याहत्तर टक्के काम करतो. ग्रहांचा दोष मात्र शंभर टक्के काम करतो. पितृदोष हा सगळ्यांना नसतो, पण ग्रहांचा दोष प्रत्येकाला असतो. तर हा पितृदोष कमी होण्यासाठी आपण काहीतरी उपाय केला पाहिजे. ते उपाय मी तुम्हाला भविष्यात नंतर सांगणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ग्रहदोष आणि पितृदोष हे दोन दोष घातल्यावर लग्न योग जुळून येऊ शकतो, याच्यावर आपल्याला बोलायचंय. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ग्रहांचा दोष. आता हा ग्रहांचा दोष असल्याशिवाय माणसाचा लग्नाचा योग जुळून येत नाही. आता प्रत्येकाला ग्रहदोष असतो. कोणाला मंगळ ग्रह दोष असतो, कोणाला शनी ग्रह दोष असतो, कोणाला गुरु दोष असतो, कोणाला बुध दोष असतो. आता या नवग्रहापैकी कोणता ग्रहाचा तरी दोष आपल्याला लागतो आणि त्याच्यामुळे लग्नाचा योग जुळून येत नाही. प्रामुख्याने गुरु किंवा मंगळ हे दोन ग्रह जास्त यावेळेस लग्नाच्या मध्ये अडथळा ठरतात. तर या ग्रहांचा दोष जर तुम्हाला घालवायचा असेल तर एक उपाय मी तुम्हाला सांगतो आणि हा उपाय जर तुम्ही केला तर आपोआप लग्न योग जुळून येईल आणि तुमच्या मुलांची लग्न याच वर्षी होतील. फक्त तुम्हाला तो योग आपल्याला आणून द्यावा लागणार. तर मित्रांनो, सर्व ग्रहामध्ये सगळ्यात पॉवरफुल जर ग्रह कोणता असेल, सामर्थ्यवान ग्रह जर कोणता असेल तर त्या ग्रहांचं नाव आहे शनी ग्रह. आता शनी ग्रह हा सगळ्या ग्रहांचं काय करतो, प्रतिनिधित्व करतो. थोडक्यामध्ये सगळ्या ग्रहांचं प्रतिनिधित्व करीत असताना शनी ग्रहाची कृपा तुमच्यावर असणं खूप गरजेचं आहे. शनी ग्रहाची जर तुमच्यावर कृपा झाली तर तुमचा लग्नयोग लवकर जुळून येतो. तर या शनी ग्रहाची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला एक उपाय अजून करायचा आहे. तो उपाय कोणता? फक्त चार शनिवारी हा आपल्याला उपाय करायचा. चार शनिवार म्हणजे महिनाभरामध्ये हा चार शनिवार सहज येऊन जातात. शनिवारी सकाळी लवकर उठायचं आणि आपलं जे सकाळची प्रातविधीची क्रिया ती सगळी आटोपल्यावर ज्या मुलाचं लग्न लावायचं किंवा ज्या मुलीचं लग्न लावायचंय त्यांच्यासाठी हा उपाय. पालकांनी हा उपाय करायचा नाही, ज्यांच्यासाठी लग्नाचा योग जुळून आणायचा त्यांनीच ते करायचं. सकाळी शनिवारी उठल्यावर प्रातविधी उरकल्यावर दिवसभर ब्रह्मचर्य व्रत धारण करायचं आणि त्या दिवशी, ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला चार मूठ तीळ घ्यायचं. आता तिळाचा रंग काळा, पांढऱ्या रंगाचं तीळ आपल्याला घ्यायचं नाही, काळ्या रंगाचं तीळ घ्यायचं. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. काळ्या रंगाचं तीळ आपल्याला घ्यायचं. चार मूठ काळ्या रंगाचं तीळ घेऊन ते आपल्याला एका वाटीमध्ये घेऊन शनिदेवाच्या मंदिरामध्ये जायचं आणि शनिदेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावर त्या चार मुठीत आपल्याला ते तीळ त्या ठिकाणी शनिदेवाला अर्पण करायचं आणि तिथे ठेवल्यावर तिथे समोर शनिदेवाच्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. आता मोहरीच्या तेलाचं एक सामर्थ्य आहे, याच्यामध्ये जो ग्रहदोष असेल तो त्या तेलाने निघून जात असतो. आणि मग ते तेलाचा त्या ठिकाणी दिवा लावायचा आणि त्या ठिकाणी भगवान शनिदेवाच्या समोर बसून भगवान शनिदेवाचा मंत्र म्हणायचा. तुम्हाला तुम्हाला तो स्क्रीनवर दाखवतो. ओम शनैश्चराय नमः असा एक मंत्र आहे, तो तुम्हाला स्क्रीनवर पूर्ण दाखवतो. तो मंत्र आपण एकशे आठ वेळा त्या ठिकाणी म्हणायचा आणि भगवान शनिदेवाच्या समोर जे आपण तीळ ठेवलेत त्याच्यातला एक मूठ तीळ आपण घेऊन यायचा आणि तो आपल्या दारातल्या तुळशीपाशी टाकून द्यायचा.
असं प्रत्येक शनिवारी करायचं, म्हणजे चार शनिवारी. पहिल्या शनिवारी एक मूठ उचलायची, दुसऱ्या शनिवारी दुसरी मूठ उचलायची, तिसऱ्या शनिवारी तिसरी मूठ उचलायची. असं मोहरीच्या तेलाचा दिवा लावून प्रत्येक शनिवारी ती तिळाची मूठ आपल्याला तुळशीच्या वृंदावनामध्ये टाकून द्यायची. अशा प्रकारे आपण जर चार शनिवार हा उपाय जर केला तर शनिदेवाची कृपा होईल आणि लग्नाचा योग लवकर जुळून येईल. तर मित्रांनो, हा उपाय अगदी साधा सोपा आहे, फक्त थोडा सटीक उपाय आहे आणि थोडंसं लक्ष देऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय जर श्रद्धेने आणि भावनेने जर केला तर नक्कीच तुम्हाला शनिदेव प्रसन्न होतील, तुमची ग्रहांची बाधा दूर होईल आणि तुमचा लग्नयोग जुळून येईल. मित्रांनो, एक साधा आणि सोपा शेवटचा उपाय सांगतो, त्याला कुठलाही खर्च येणार नाही. श्री संत एकनाथ महाराजांनी रुक्मिणी स्वयंवर नावाचा ग्रंथ लिहिला. या रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण आपल्याला एकशे आठ वेळा करायचं आणि या रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं जर आपण पारायण केलं तर आपल्या लग्नाचा योग लवकर जुळून येऊ शकतो. तर मित्रांनो, हे दोन तीन उपाय मी तुम्हाला जे सांगितलेत हे उपाय तुम्ही आवर्जून करा आणि हे उपाय तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि लवकरच तुमच्या मुलाच्या मुलीच्या लग्नाचा योग जुळून यावा हीच मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. शेवटी जाता जाता एकच विनंती करेन, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.